हे माझ्या भावाच्या शेताचा रेकॉर्ड आहे आणि हे ई पीक पाहणी करतोय मी ई पीक पाहणी कंपल्सरी राज्य सरकारने केलेली आहे आणि ह्या ई पीक पाहणीला मी ह्या ज्या क्षेत्रात आलो आहे हे एकशे पंच्याऐंशी गट नंबर आहे ज्याचा सात बारा उतारा नऊशे शहाण्णव आहे आता मी ज्या शेतात उभा आहे ना ह्या शेतात उभा असताना देखील ई पीक पाहणी असं सांगतं की तुम्ही शेताच्या मध्यापासून दोन हजार आठशे चोवीस मीटर म्हणजे याच शेतापासून तब्बल तीन किलोमीटर दूर कुठंतरी शेता हे शेताचं मध्य आहे हे दोन्ही मिळूनचं क्षेत्र हे जवळपास सहा एकरचं दोघांच्या नावावर जर ई पीक पाहणीचा मध्य दोन हजार आठशे मीटर लांब असेल तर तीन किलोमीटरवर माझं शेत ठेवलं आहे का हे ई पीक ई पीक पाहणीचं जे ॲप आहे हे ॲप जर असं सांगत असेल आणि माझ्यासारख्या कळत्या शेतकऱ्याला पण हे तीन किलोमीटर दूर दाखवित असेल तर एक विचार करा सामान्य शेतकऱ्याला ई पीक पाहणी करताना किती अडचणी येत असतील ज्यांना मोबाईलच कळत नाही आता तुम्हाला सांगतो मजा बघा कशी आहे मी ह्याचा शून्य मीटर बघेपर्यंत हे जे सहा एकरचं क्षेत्र आहे पूर्ण फिरलो आहे काल पाऊस पडलेला आहे आणि आज गुडघे इतके पाय जात असताना फिरताना मी ते शून्य मीटर सापडत होतो मात्र शून्य मीटर तर काय आलेलं नाही माझ्या स्वतःच्या क्षेत्राला सहा मीटर जिथं दाखिलं तिथे गेलं की पुन्हा चला ते पन्नास मीटरमध्ये हा मध्येच घटत नाही पीक पाहण्याचा आणि मग शेतकऱ्यांनी त्याचा पीक पेरा कसा भरायचा शेतकऱ्यांनी कसं सांगायचं की माझ्या शेतामध्ये हे ते पीक आहे हे तर मोबाईल कळत नाही आणि मोबाईल कळला तर जर सॅटेलाईटने जो मध्य दाखल आहे आमच्या शेताचा तो त्याच जागेवर नाही आणि मग शेतकऱ्यांनी वन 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 फिरायचं अधिकाऱ्यांनी यायचं गप्पा ही पीक पाहणी करा तिकडे नुकसान भरपाईचं किंवा पीक विम्याचा काही मुद्दा असला की तो ही पीक पाहणी शिवाय कम्प्लीट होतच नाही मग शेतकऱ्यांनी का डोकं फोडून घ्यायचं का इथं त्याला अजिबात जर यातलं तंत्रज्ञानातलं कळत नाही आणि कळत जरी असलं तरी ते कुठं जाऊन तिथं टेकवायचं ते माध्यावर तेच हे आप सांगत नाही अहो ज्याने नियम काढत ना त्याने थोडं रानात येऊन कसावा शेत बघावा तिकडून तीन किलोमीटरमध्ये दाखीत तिकडं गाव आहे इकडं ढेकन माव आहे तीन तीन किलोमीटरवर आणि मग काय ढेकन मावला माझं शेत आहे का आणि मी शेत उभं राहिलो ते कुठे जर अशा चुकीच्या पद्धती लावून दिल्या तरीही शेतकरी बळच वन वन फिरतेत काय नाही आम्ही शेतात काम करणार आहेत आमचं फिरणं फुकटच आहे पण शासनाने ह्याचा विचार केला पाहिजे तिथं बसणाऱ्याने ह्याचा विचार केला पाहिजे की ह्यांना जे तंत्रज्ञान सांगतो ते तरी सोपं पाहिजे लवकर सुधरा नाहीतरी शेतकरी यांना निवडणुकीत तुम्हाला जागाच दाखवणार आहेत तुमची ई पीक पाणी पीक पीकविम्याचं बरोबर पेरणी राईट करणार आहेत असंच अडीचशे तीनशे मीटर गावाबाहेर हा घालणार आहेत धन्यवाद